सेवालाल महाराज की, मर्यामा याडी की, वसंतराव नायक की, काशीनाथ नायक की, लखीशा बंजारा की। अथवा कार्य जे आयोजन केले वो आपण गोरभाई गोरसेना गोर शिकवाडी से दळेर कटमाळेर म एवढं गाठेर मी नवण करू छु। हरे झाडे लाक्या चुडे चांदा सूर्यान समनक रेकाड्या याडी मरियामा कुळी तरायवाळो लंगडी धुळायवाळो गोरून गौर करायवाळो मुव मटीन सर्जित करेवाळो गोरून केसुला नाही मोर मोरायवाळो आणि गोरू गोरोट राज लातू लातू आपण आखी जिंदगी कुंवार कुंवारन समाजासारू समर्पित करेवाळो महान क्रांतिकारी योद्धा क्रांतिकारी सेवालाल महाराज एनु अभिवादन करू छु। आणि जे समाजन भुलाडी पडली ती सेवालाल महाराज बाद में रामराव महाराज जो गोरमाटीनं आपण याडी मर्या मारो आणि सेवा बाहेर जो ठकाण बनायरो वरे सातो ये गोरून माई असो एक ये जगेर पुटेवर असो एक नेता जन्मो आणि नेता कसा की आयवाळे एक सालेर माई जर या देशन में बाटी न खराय का तो शनिवार वाडारे ऊपर मैंने जाहीर फांसी देना को केवळ असो जगे जन्मो जो को नायक नेता वसंतरावजी नायक गोरकुळी डुबरी ती गोरकुळी वदाळे मिळावाळो हमारो काशीनाथ नायक भारत भर फरफरन समाजन नायकी करेरो समाजन दिशा देवाळो समाजारो मारो मावन मारो सांस्कृतिक गुरु सामाजिक गुरु आणि राजकीय गुरु सुद्धा मानू छु। असे महान समाज सुधारकेंना अभिवादन करू छु। आणि ये महाराष्ट्र माई छत्रपती शाहू फुले आंबेडकर सावित्रीबाई फुले जे गोर गरीब दीन दलित सारू આપણો आयुष्य देना के म्हणून सुद्धा मी अभिवादन करू छु। आणि आजर घडीनं नाळी नाळी जिल्हा ठिकाणी ती वसई नगरी म्हणजे मार गोरभाई बहीण सगाशण गणगोत आता आम्हीलेच म्हणून शहराची आडी बापे नोंद करतो हो मग गोर शिकवाडो विभागीय सोबती अशोक नोंद तळतो मग शहर जय सेवालाल मार याडियो मार भाई बहन सगाशण गणगोतो आजरो ही कार्यालय एकमेव कारण छ जे ही कार्य घडायरो एकमेव कारण छ ओरो नाम छ काशीनाथ नायक। ऊ नायक लारे वीस वर्ष ती तांडो तांडो मलक मलक फरण गोरून शैक्षणिक क्रांती करे सारू राजकीय क्रांती करे सारू आणि वैचारिक क्रांती करे सारू जे काही आपण जागृत करतो करतो ओरे माहिती रायसीना स्टडी सेंटर माध्यमाती रायसीना फाउंडेशन उभो आहे आणि रायसीना फाउंडेशन माध्यमाती आपण गोरू बाल बच्चाना कधी ते मोटिवेशन दे सारू आपण ही फाउंडेशन स्थापन करण लारे पाच साले जवळपास सात वर्षे ती आपण हे काम निरंतर चलारेचा. आणि हे रायसीना फाउंडेशन माध्यमाती आज लगस आपण जवळपास शंभर उपर अधिकारी अधिकारी बनायचा माहित आहे.